आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ, पहा नवीन अपडेट सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. नवीन वर्षाच्या स्वागतासोबतच कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बा आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. वेतन आयोगाचा इतिहास. भारतामध्ये वेतन आयोगाची सुरुवात एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये झाली आहे. त्यानंतर आतापर्यंत सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहेत. सध्या कार्यरत असलेला सातवा वेतन आयोग अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी स्थापन करण्यात आला होता. आता सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची फाईल सुरू करण्यात आली असून लवकरच त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. अपेक्षित वेतनवाढ. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. मात्र वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी संघटनांकडून मूळ वेतनात वाढ करण्याची मागणी होत आहे. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत मूळ वेतन आठ आठ हजार ते सव्वीस हजार रुपयापर्यंतची वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन सव्वीस हजार रुपयापर्यंत जाऊ शकते. फिटमेंट फॅक्टरचे महत्त्व. फिटमेंट फॅक्टर हा एक महत्त्वाचा गुणांक आहे, ज्याच्या आधारे सरकार कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये सुधारणा करते. सध्या कर्मचारी संघटनांकडून फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी केली जात आहे. आगामी मंत्रिमंडळ बैठकीत या विषयावर चर्चा होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांसाठी दुहेरी लाभ. नवीन वर्षापूर्वी कर्मचाऱ्यांना दुहेरी आनंद मिळण्याची शक्यता आहे. एका बाजूला मूळ वेतनात वाढ होणार असून दुसऱ्या बाजूला महागाई भत्त्याही वाढ होण्याची शक्यता आहे. या दोन्ही वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात लक्षणीय वाढ होईल. वित्त विभागाची भूमिका. वित्त विभागाच्या येणाऱ्या बैठकीत फिटमेंट फॅक्टरसह आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीवर चर्चा होणार आहे. कर्मचारी परिषदेने या बैठकीबद्दल आशावाद व्यक्त केला असून त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. वेतनवाढीची गरज. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत वाढत्या महागाईमुळे कर्मचाऱ्यांना अनेक आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे वेतनवाढ ही काळाची गरज बनली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातही कर्मचारी संघटनांनी ही मागणी मांडली होती. आता सरकारकडून या मागणीवर सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. अपेक्षित परिणाम. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. वाढीव वेतनामुळे त्यांना महागाईशी सामना करणे सोपे होईल. शिवाय त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा भागवणेही सुलभ होईल. आठवा वेतन आयोग हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या आयोगाच्या शिफारशीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ही वेतनवाढ जाहीर झाल्यास ती कर्मचाऱ्यांसाठी खरोखरच एक मोठी भेट ठरेल.